नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शनिवारी श्रीमद वीरशैव देवसाली हटगार समाजाच्या वतीनं वधूवर पालक परिचय मेळावा. श्रीमद वीरशैव देवसाली हटगार कोष्टी समाज ट्रस्ट, श्री चौंडेश्वरी मंदिर ट्रस्ट, शुक्रवार पेठ, सोलापूर व अक्क महादेवी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हटगार कोष्टी समाजातील मुलं मुली, घटस्फोटित, विधवा व विधुरा करता वधूवर पालक परिचय मेळावा शनिवार दिनांक पंचवीस रोजी लिंगशेट्टी मंगल कार्यालय, बाळीवेस, सोलापूर इथं आयोजित केलंय. या मेळाव्याचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख पाहुणे आमदार सुभाष देशमुख उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेस प्रमुख उपस्थिती समाज ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री मारडकर लक्ष्मण, मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष गुरुनाथ निंबाळे, सचिव परमेश्वर जावळकोटी, श्रीशैल काबने, सचिन ढोपरे, सोमनिंग कोष्टी, ईश्वर झुंजा, सिद्धरमप्पा गोकई व इतर विश्वस्त उपस्थित होते.